Hello everyone, welcome back to my new video. Good morning. आता वाजले आहे सकाळचे 5:15 आणि आज आहे 1 जानेवारी. नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि माझा पहिला स्लॉट मी स्टार्ट करत आहे. आज पहिल्या स्लॉटमध्ये मी विज्ञानचा अभ्यास करणार आहे, सायन्सचा, ज्यामध्ये बायोलॉजीचा अभ्यास करणार आहे. त्यासाठी जे सचिन भस्के सरांचं जे बुक आहे ते मी रेफर करणार आहे. सायन्सचा सिलेबस हा मेन्स आणि प्रिलिमसाठी वेगवेगळा आहे. राज्यसेवा एक्झामसाठी मेन्समध्ये सायन्सचा सिलेबस हा वेगळा आहे. फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो हे फक्त प्रिलिम्स एक्झामसाठीच असतात. सायन्सचं वेटेज हे प्रिलिम्स एक्झामसाठी भरपूर आहे, म्हणजे 20 क्वेश्चन तर सायन्सचे येतातच, त्यापैकी 10 ते 12 क्वेश्चन हे बायोचे असतात. त्यामुळे बायोचा अभ्यास व्यवस्थित होणं गरजेचं आहे जर तुमची प्रिलिम्स जर क्रॅक करायची असेल तर. आणि यासाठी मी सचिन भस्के सरांचं बुक यूज करत आहे. एकदम सोपी भाषा आहे आणि इझिली समजून जातं. आणि बरेच जणांनी मला हे सजेस्ट केलं होतं की सचिन भस्के सरांचंच बुक योग्य आहे आपल्या प्रिलिम्स एक्झामसाठी, त्यामुळे मी हेच रेफर करत आहे. आता वाजले आहेत 6:30. एक तास माझा स्टडी झाला आहे. आज सायन्समध्ये फक्त रक्ताभिसरण संस्था ह्याच माझा झाला आहे, पहिला चॅप्टर झाला आहे आणि त्याच्या या नोट्स मी बनवल्या आहेत. सोबतच जे PYQ आहेत या रक्ताभिसरण संस्थासाठी, जे आपले आतापर्यंत जे क्वेश्चन आले आहेत एक्झाममध्ये ते मी काढले आहेत. नवीन दिवसाची, नवीन वर्षाची सुरुवात एकदम सुंदर होण्यासाठी थोडा वेळ मी खाली वॉकसाठी गेलेली. थंडी बरीच वाढली आहे Hyderabadमध्ये. यावर्षी नवीन वर्षाची सुरुवात ही गुरुवारने झाली आहे, त्यामुळं स्वामी सेवा ही झालीच पाहिजे. आज गुरुवार आहे, त्यामुळं स्वामींचा अभिषेक करत आहे मी. स्वामींच्या कृपेने हे वर्ष सर्वांना आनंदमय, सुखीमय जावे.
Hello everyone, good morning. आता वाजले सकाळचे 10. माझी पूजा झाली आहे. आज आहे 1 जानेवारी. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं आणि सक्सेसफुल जावो, एवढीच प्रार्थना. तर आज New Year स्पेशल बनवलं आहे ते मी दाखवते.
आज जेवणासाठी बनवलं आहे व्हेज पुलाव, पनीरची भाजी, कोशिंबीर, चपाती आणि श्रीखंड मागवलं होतं बाहेरून. खरं तर मला पुरणपोळी बनवायची होती, पण तब्येत ठीक नसल्यामुळं मी हेच बनवलं. संध्याकाळी सर्वांचे जेवण वगैरे झाल्यावर आम्ही दत्त मंदिरला आलेलो. नवीन वर्षाची सुरुवात ही दत्त महाराजांच्या आशीर्वादाने व्हावी. दरवर्षीच आम्ही या मंदिरला येतो नवीन वर्षाच्या दिवशी. खूप सुंदर दत्तपीठ आहे हे Hyderabadमधलं. आउटसाईडला आहे पण खूप सुंदर मंदिर आहे. आज New Yearमुळं बरीच गर्दी होती. मंदिरामध्ये व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी अलाउड नव्हती, त्यामुळे मी काही रेकॉर्ड केलं नाही. हे बाहेरचं जे आहे तेच मी शूट केलं आहे. इथं दत्त मंदिर सोबतच बरीच मंदिरं आहेत. महादेवाचं मंदिर आहे, कृष्णाचं मंदिर आहे, नंतर गणपतीचं आहे, लक्ष्मीचं आहे, अशी बरीच मंदिरं सोबतच आहेत. आणि त्या साईडलाच अशी म्हणजे गुफा केली आहे आणि त्यामध्ये जे हनुमानजीचं जे जीवनचरित्र आहे ते कोरलं आहे भिंतीवर. आणि खाली एक सुंदर मूर्ती आहे हनुमानजीची. ही सुंदर मूर्ती आहे हनुमानची. आणि इथं पाण्याचा आवाज येत होता, पण ते पाणी कुठून येत होतं ते समजत नव्हतं. अशी बरीच छान कलाकृती होती या मंदिरामध्ये. मन एकदम फ्रेश झालं, एकदम छान वाटत होतं. नवीन वर्षाची सुरुवात एकदम सुंदर झाली होती. खूप काही बघण्यासारखं आहे या मंदिराशेजारी. जर तुम्ही कधी Hyderabadला आला आहात तर या मंदिरला नक्की भेट द्या. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन पण आहे. आधी तर खूप खुश झाला होता, कारण लहान मुलांना मंदिरापेक्षा खेळायलाच आवडतं. तर असाच होता आजचा माझा व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडलास तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.